आयुष्यातली 30-35 वर्ष शिक्षणाच्या क्षेत्रात कार्यरत राहून अनेक पिढ्या घडवलेल्या शिक्षकांचा निवृत्तीनंतरचा काळ हा सुखाचाच जायला हवा. पण तसा तो जावा असं वाटत असेल तर शिक्षकांनी सेवा बजावत असतानाच तसा विचार करणं आणि त्या दृष्टीने कृती करणं आवश्यक ठरतं. शिक्षकांकडून रिटायरमेंट प्लॅनिंग केलं जातं का? नसेल तर त्यामागची कारणं काय आणि हे प्लॅनिंग नेमकं कसं करायचं, या सगळ्याविषयी या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत. फंडा म्युच्युअल फंडाचा या आमच्या पॉडकास्टमध्ये सगळ्या गुंतवणूकदारांचं अगदी मनापासून स्वागत. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे संचालक भूषण वाणी हे आपल्यासोबत आहेत. हॅलो भूषण, कसे आहात तुम्ही?
मस्त निरंजन, मजेत. छान आपण हा विषय छेडलाय. 30 मे रोजी शिक्षक हो तुमच्यासाठी हा कार्यक्रम, हा सुवर्ण सोहळा असं आपण म्हणूयात याला, हा करत आहोत आपण आणि त्याबद्दलचा आपण पॉडकास्ट आपल्या फंडा म्युच्युअल फंडाचा या माध्यमातून करत आहोत आणि I think आपण 100च्या जवळ पोहोचत आहोत, याचं एक समाधान आहे.
हो,
म्हणजे शिक्षक जसे विद्यार्थ्यांना घडवतात तसंच आपण ह्या पॉडकास्टमधून शिक्षण देण्याचाच प्रयत्न करत आहोत जेव्हा आपण इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टरचा विचार करतो. सो हा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणून तो छेडला जावा असं मला कुठेतरी मनोमनी वाटत होतं आणि त्याच्यासाठीचं प्रयोजन म्हणून आपण ही 30 मेची तारीख निवडलेली आहे.
अगदीच. म्हणजे इथे मला सगळ्या श्रोत्यांना सांगायचं की या आधीच्या एपिसोडमध्ये आम्ही शिक्षक हो तुमच्यासाठी हा क्रिसेंट जो साजरा करणारे दिवस, तर त्याची रूपरेषा नेमकी कशी आहे, त्याचं स्वरूप कसं असेल याविषयी बोललेलो आहोत. त्यामुळे तो जर ऐकायचा राहिला असेल एपिसोड तर तोही या एपिसोडनंतर नक्की ऐका. आपण सुरुवात करूया. शिक्षकांचं निवृत्तीचं नियोजन हा विषय का बरं इतका महत्त्वाचा ठरतो?
कसं आहे निरंजन, की कुठल्याही व्यक्तीचं निवृत्तीचं नियोजन हे महत्त्वाचंच आहे. आता शिक्षकांचा जर विचार केला आपण तर जनरली शिक्षक हे विद्यार्थ्यांना घडवतात, त्याच्यात प्रचंड त्यांचं योगदान आहे. म्हणजे जर त्यांची 6 तास 7 तास ही शाळेची ड्युटी असेल, किंबहुना जर कॉलेजचा विचार केला तर 5-6 तासांची ड्युटी असेल, तर त्याच्यानंतर त्यांना ओव्हरऑल लेक्चरची तयारी करणं, विषयाच्या संदर्भात सखोलामध्ये घुसणं, योग्य नॉलेज आपण विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोहोचवू शकू याचे बारकावे लक्षात घेऊन त्याच्यावर काम करत राहणं. जरी तो अभ्यास करून शिक्षक झालेला जरी असला, त्याने त्याचे एक्झाम जरी पास केलेले असले तरी ऑनगोईंग बेसिसवर जे चेंजेस घडत आहेत बाजारामध्ये किंवा प्रत्येक विषयामध्ये त्या विषयाची सखोल माहिती करून घेऊन तो विषय आपण कसा प्रत्येक विद्यार्थ्याच्या पर्यंत पोहोचू शकू, आणि म्हणजे बॅक बेंचर्स असतील नाहीतर फ्रंट बेंचर्स असतील, हा प्रत्येक विद्यार्थी कसा घडला जाईल हीच कळकळ त्या शिक्षकाची असते. आणि ती कळकळ जेव्हा असते तो 100% डिवोट होऊन डिलेवरी करत असतो, मुलांना घडवत असतो, ते संस्कार डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांच्यावर होतील हे बघत असतो. आता हे सगळं करताना तो सोशल काम करतोय असं मला कुठेतरी वाटतं. जरी त्याला त्याच्या कामाचं आर्थिक म्हणजे पैसे हे मिळत असतील, त्याला पगाराच्या स्वरूपात पैसे मिळत असतील, तरी हा खूप मोठा सोशल कॉज आहे आणि हा तो याच्यासाठी काम करतोय, लढतोय असं मला वाटतं. तर त्यांच्यासाठीचं नियोजन हे त्यांनी या सगळ्या त्रेधा तिरपीट त्याच्याकडे बघण्याचं राहून जातं, किंबहुना फार सिरियसली त्याच्याकडे बघितलं जात नाही. म्हणजे कोणीतरी मित्र जवळचा नातेवाईक आलाय म्हणून इन्शुरन्सची पॉलिसी काढली गेली आहे, कोणीतरी म्हणालं म्हणून मी 1, 2, 3 शेअर्स विकत घेतले आहेत, किंबहुना थोडं जर मी मेट्रोच्या बाहेर गेलो, म्हणजे नॉन मेट्रोमध्ये ग्रामीण भागात गेलो किंवा छोट्या छोट्या गावांमध्ये गेलो तर तिथे असं जाणवतं की खूप शेतीची जागा विकत घेतली आहे, मग मी आणखीन काय बंगला माझा तयार व्हावा ह्याच्यासाठी जागेचं प्रयोजन केलेलं आहे. हे सगळ्या गोष्टी ही लोकं करत असतात, पण त्यांचं स्वतःचं retirement planning हा विषय काही फोकस अग्रस्थानी त्यांनी घेतला आहे असं कुठे जाणवत नाही. आणि आपण आपल्या पहिल्या पॉडकास्टमध्ये निरंजन जे म्हणालो होतो की जो सर्व्हे करण्यात आला त्याच्यात रिटायरमेंट प्लॅनिंगला कोणीही प्रायोरिटी देताना दिसलं नाही जेव्हा शिक्षकांचा विचार होतो. कारण तिथे विषय हा देखील आहे की त्यांच्याकडे ग्रॅच्युइटी त्यांना मिळणार आहे, त्यांच्याकडे PF त्यांना मिळणार आहे, मग हे पैसे आहेत तर मग आपण कशाला विचार करायचा. मला रिसेंटलीच निरंजन असं कळलं की आमच्या एक क्लायंटची मुलगी जी शिक्षक आहे पुण्यातल्याच एका शाळेमध्ये, शाळेचं नाव आपण घेऊ शकत नाही, गेली 13 वर्ष निरंजन ती सर्व्हिस करते, पण तिला आजपर्यंत 1 रुपयाचाही पगार मिळालेला नाही आहे.
काय सांगता?
ओके, म्हणजे ती परमनंट होणार आहे, ती परमनंट होणार आहे आणि आता ती महिन्याभरात त्याचा रिझल्ट लागेल आणि ती परमनंट होईल या आशेवर ती महिला गेली 13 वर्ष काम करते.
बापरे.
आता ही विवंचना किती मोठी आहे बघा. सो असं जर घडत असेल या पेशामध्ये आणि अशा जर अडचणी असतील तर यांनी प्लॅनिंग करणं किती गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्यांचं निवृत्तीचं नियोजन, म्हणजे आता तुम्ही असा तुमच्या मनात प्रश्न नक्की छेडला असेल की 13 वर्ष जर एखाद्या लेडीजला पगार मिळत नाही तर ती इन्व्हेस्टमेंटचा काय विचार करेल, पण मग तिच्या कुटुंबात जो काही पैसा येतोय, ज्याच्यावर तिचं कुटुंब चाललेलं आहे, त्यातून का होईना काही पैसे ती बाजूला काढू शकते का?
हो.
किंवा मग जर आता 13-14 वर्षानंतर तिला एकदम पैसे मिळणार असतील तर त्या पैशांचं ती काही वेगळं नियोजन करू शकते का? कारण 13-14 वर्षांचा खर्च काही शिल्लक नाही आहे, खर्च ती करतच आलेली आहे, काहीतरी उत्पन्न ती क्लासेसच्या माध्यमातून किंवा अदर ॲक्टिव्हिटीमधून घेत आलेली आहे. तर हा विषय तिने महत्त्वाचा लक्षात घेऊन नियोजन हे प्रथम स्थानी ठेवावं, retirement निवृत्तीचं नियोजन हा विषय अग्रस्थानी ठेवावा आणि एकंदरीतच शिक्षकांचं निवृत्ती नियोजन ज्यांना ग्रॅच्युटी PFचे पैसे हे पुरणारे नाही आहेत. येणाऱ्या कालावधीत महागाई ही थोडीशी आणखीन वाढत जाणार आहे आणि मग जर त्याचं प्लॅनिंग योग्य झालेलं नसेल, कारण आणखीन ह्याच्यात एक गोष्ट अशी मला इथे नमूद करावीशी वाटते निरंजन, की जपान हा देश की जिथे retirement किंवा रिटायर्ड झालेल्या शिक्षकांचं प्रमाण देखील मोठं आहे आणि तिथे कुटुंबागणिक मुलं कमी आहेत, म्हणजे आई-बाबा शिक्षक होते, मग घरात मूल कोणी नाही, दोघंही नोकरी करत होते, सो किंवा आहेत तर एखादंच मूल आहे. आता मूल त्याच्या करिअर आणि ह्याच्यात सगळीकडे अडकलेलं आहे. या शिक्षकांना तिथल्या पेन्शन नाही आहे. ओके, मग त्यांची त्रेधा तिरपीट उडते आणि आज 60, 65, 70 उलटलेले लोक आहेत त्या शिक्षकी पेशातच काम करतायत. अशी एखाद्या चांगल्या डेव्हलप कंट्रीमधल्या देशाची अवस्था, डेव्हलप नेशन म्हणजे काय खंड आपण त्याला म्हणू, तिथल्या देशाची अवस्था आहे. तर भारताचीही अवस्था व्हायला वेळ लागणार नाही. म्हणूनच शिक्षकांनी निवृत्तीचं नियोजन हा त्यांच्यासाठी महत्त्वाचा विषय असं मला कुठेतरी मनापासून जाणवलं आणि म्हणूनच आपण या 30 मेचं प्रयोजन शिक्षक हो तुमच्यासाठी.
तुम्ही म्हणताय त्यातनं या विषयाची काय म्हणू की ग्रॅव्हिटी किती मोठी आहे, व्याप्ती किती मोठी आहे, हा प्रश्न किती मोठा आहे वेतनाचा, हे पण जाणवतंय. म्हणजे आज जर आपण बघितलं, देशव्यापी जर आकडा बघितला तर 95 ते 98 लाख शिक्षक आहेत, म्हणजे 1 कोटीच्या आसपास शिक्षक आहेत अशी आकडेवारी सांगते. हे फक्त शिक्षक आपण शालेय शिक्षक म्हणतोय, ह्याच्यात कॉलेजांमधल्या शिक्षकांचा समावेश नाही आहे. तर हा आकडा खरंच खूप मोठा आहे. त्याच्यामुळे निवृत्तीनंतरचं आर्थिक नियोजन हा विषय त्यांच्यापर्यंत सध्या पोहोचवला जातो का?
सो कसं आहे निरंजन, प्रत्येक व्यक्ती कोणा ना कोणाशी तरी जोडलेली आहे. म्हणजे कोणाचा तरी आर्थिक सल्लागार हा असू शकतो, कुठल्या तरी शाळेने त्याचं प्रयोजन हे केलेलं असू शकतं. असं काही तुटपुंज प्रयोजन किंवा विषय हा छेडला गेलेला असेल देखील, पण खूप मोठ्या प्रमाणावर फक्त शिक्षकांसाठीचं आर्थिक नियोजन किंवा निवृत्तीनंतर म्हणजे शिक्षकांच्या निवृत्तीनंतरचं त्यांचं प्लॅनिंग हे कसं असलं पाहिजे. कारण कसं होतं निरंजन, भारतात ही देखील एक मोठा गैरसमज आहे की मला मुलांसाठी करून ठेवायचं आहे, माझ्या मुलांच्या साठी नंतर मी गेल्यानंतर पैसा त्यांच्या गाठीशी पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. आपण ह्या विवंचनेमध्ये मेनली आपल्यापासून आपल्या आधीची पिढी आणि आपण ह्याच्यावर फार विचार करतो. सो मग ह्याच्यात आपलंच नियोजन राहून जातं. ओके. आणि म्हणजे मध्यंतरी एक घडलेली घटना निरंजन, की आपल्या एक डेंटल डॉक्टर आहेत क्लायंट, आणि त्या सोशल काम करत असतात बऱ्यापैकी. तर एक मुलगा ज्याचे आईवडील शिक्षक आणि शिक्षिका होते, मुलाला उत्तम शिक्षण दिलं आणि मग तो मुलगा पुढे नोकरीच्या निमित्तानं परदेशी गेला, तिथे सेटल झाला, त्याचं लग्न झालं, तिथलीच मुलगी त्याने केली आणि 7-8 वर्ष निघून गेल्यानंतर तो मुलगा भारतात परत आला, आई बाबा तुम्हाला घेऊन जायचं आहे असं म्हणाला आणि सगळी त्यांची प्रॉपर्टी विकून पैसे घेऊन पसार झाला, पण आईबाबांना घेऊन गेला नाही.
बापरे.
आता हे शिक्षक शिक्षिका होते, त्यांना काही प्रमाणात निवृत्तीचं त्यांचं पेन्शन हे होतं, पण सांभाळणारं मुलंच नाही किंवा आता त्याने जे ते खच्ची झाले आणि मग त्यांचं मिळणारं पेन्शन हे त्यांना अपुरं पडायला लागलं, कारण काही पैसे FDत ठेवलेले होते ज्याच्यावर त्यांना व्याज मिळत होतं आणि पेन्शन असं मिळून त्यांचं कुटुंब चालत होतं, कारण दवाखान्याचा मोठा खर्च होता, काही आजार हे जडलेले होते, त्याने ते ग्रासलेले होते. सो एकंदरीतच असा सगळा विचार बघता, हे सगळं बघताना, या गोष्टी जाणून घेताना हा पूर्णतः विषय आर्थिक नियोजन किंवा निवृत्तीनंतरचं आर्थिक नियोजन, त्यांचं रिटायरमेंटचं योग्य पद्धतीने प्लॅनिंग किंवा सक्सेशन प्लॅनिंग असा देखील यातला एक सबपार्ट हा असू शकतो, जो शिक्षकांपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचला आहे असं मला वाटत नाही. आणि याची व्याप्ती मोठी आहे, ही क्रांती म्हणून याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच परत एकदा शिक्षक हो तुमच्यासाठी हा 30 मेचा दिवस.
अगदीच. इथे मी परत एकदा उल्लेख करीन की येत्या 30 मे रोजी क्रिसेंट म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर्सतर्फे शिक्षक हो तुमच्यासाठी हा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि यामध्ये सर्व प्रकारच्या शिक्षकांना आमंत्रण आहे. इथे कुठलीही रजिस्ट्रेशन फी नाही आहे, मोफत आहे हा कार्यक्रम. त्यामुळे अधिकाधिक संख्येनं तुम्ही नक्की या कार्यक्रमाला यायचा विचार करा. आपण पुढे जाऊया. पूर्वी म्हणजे साधारण 25-30 वर्षांपूर्वी बहुतेक सगळ्या शाळा एकतर सरकारी होत्या किंवा सरकारी अनुदानित होत्या. त्यामुळे शिक्षकांना त्यांच्या सेवा काळानुसार निवृत्तीनंतर पेन्शनही मिळायची. आजही अनेक जुन्या शिक्षकांना पेन्शन मिळत असेल, म्हणजे निवृत्त आहेत त्यांना. असा निवृत्तीवेतनाचा पर्याय शिक्षकांना आज उपलब्ध आहे का? याच्याबद्दलची काय सद्यस्थिती आहे?
सो 25-30 वर्षांपूर्वीच्या शाळा आणि आत्ताच्या शाळा म्हणजे मागच्याच आठवड्यात निरंजन माझे एक कॉलेजचे प्रिन्सिपल देशपांडे म्हणून सर आहेत, आपल्या कोथरूडमध्ये एक कॉलेज आहे त्याचे ते प्रिन्सिपल आहेत. तर ते ऑफिसमध्ये त्यांच्या कामानिमित्त भेटायला आले होते आणि विषय हा retirement प्लॅनिंग हाच होता शिक्षकांचं, किंवा ते स्वतःही एक शिक्षक आहेत.
हो.
तर त्यांच्या बोलण्यात असं आलं की नॉन ग्रँटेड ह्या ज्या शाळा आहेत भूषण, की फक्त कोथरूड ह्या भागाचा जर विचार केला तर ह्याच्यात साधारण 30 एक शाळा आहेत.
बापरे! बर.
ओके, आणि ह्या नॉन ग्रँटेड आहेत. आता या प्रत्येक शाळेत निरंजन असं धरा की 25 तरी शिक्षक असतील, ओके, किंवा 20 असतील, तर 600 ते 700 शिक्षक फक्त कोथरूडमध्ये नॉन ग्रँटेड शाळेत आहेत.
हो.
सो आता फक्त कोथरूडमध्ये जर नॉन ग्रँटेड शाळेत एवढी शिक्षक मंडळी असतील आणि ती जर 600-700 मंडळी असतील, त्यांना जर इतका तुटपुंजा पगार असेल 20,000, 25,000, 30,000, तर ह्यांचं निवृत्तीचं प्लॅनिंग हा फार फोकस विषय त्यांनी स्वतः मनात घेतलेला नसेल किंवा त्यांची ती प्रायोरिटी नसेल.
आता यांच्यासाठी पर्याय उपलब्ध आहे का? एक तर त्यांना पेन्शन नाही, त्यामुळे त्यांना पर्याय शोधायलाच लागणार. So there is no second thought to it. So पर्याय डेफिनेटली चांगले पर्याय उपलब्ध आहेत. ओके, हे वेगवेगळ्या प्रॉडक्टच्या माध्यमातून, मार्केटिंग थीमच्या माध्यमातून पुढे येत असतात, पण होलिस्टिकली प्लॅनिंग कसं असावं आणि निवृत्तीनंतरचं नियोजन कसं असावं असा फोकस्ड ॲप्रोच घेऊन कोणी आजपर्यंत I don't think कोणी काम केलेलं असेल. आणि म्हणूनच असा एक वेगळा दिवस असावा जो फक्त शिक्षकांसाठी फोकस करणारा असावा. सो असा पर्याय उपलब्ध आहे, तो पर्याय देण्याच्या दृष्टिकोनातूनच आपण ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. सो स्वरूपच असं निरंजन बनवलं आहे की फक्त इथे प्रॉडक्ट मार्केटिंग नाही आहे निरंजन, इथे कुठलंही, इथे त्यांना कन्सेप्ट समजवली जाणार आहे की त्यांनी प्लॅनिंग करायचं आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे, त्यांच्या रिटायरमेंट प्लॅनिंगचा विचार करायचा आहे म्हणजे नक्की तो कसा करायचा आहे. महागाई ही वाढणार आहे. आज जर 25-30 हजार रुपये किंवा 50,000 रुपये महिन्याला खर्च करायला लागणार असतील तर आजपासून 20 वर्षानंतर, 30 वर्षानंतर जर लाख रुपये, 1.25 लाख रुपये, 1.5 लाख रुपये लागणारे असतील तर त्याचं प्लॅनिंग करायचं आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे, ते फक्त आणि फक्त न्यू पेन्शन स्कीम किंवा PPF किंवा ग्रॅच्युटी किंवा PF याच्या माध्यमातून ते होणं थोडंसं अवघड आहे. अशक्य असं मी म्हणणार नाही, पण थोडं अवघड आहे. सो त्याला जोड ही योग्य वेगळ्या प्लॅनिंगने देण्याची गरजेची आहे. योग्य प्लॅनिंगने जोड ही मिळणं गरजेचं आहे आणि असा पर्याय हा नक्की उपलब्ध आहे. तोच पर्याय आज आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याला आपण retirement प्लॅनिंग असा एक वेगळा सब्जेक्ट फक्त शिक्षक हो तुमच्यासाठी.
अगदीच. आता एकूण शिक्षकांचा विचार करता 48,82,000 शिक्षक हे सरकारी शाळांमध्ये आहेत, तर 35,40,000 शिक्षक हे खाजगी शाळांमध्ये सेवा बजावत आहेत. तर मग शाळेच्या प्रकारानुसारही गुंतवणूक, निवृत्तीचं नियोजन हे बदलू शकतं?
आता इथे कसं आहे निरंजन, शाळेच्या प्रकारानुसार गुंतवणूक किंवा निवृत्ती नियोजन बदलू शकतं, पण प्रकारानुसार नाही. म्हणजे शाळेच्या प्रकार, आता सरकारी शाळांमध्ये आहे, जर 2005च्या आधीची मंडळी तर पेन्शन हे असणारच आहे. 2005 नंतर त्यांनी NPSमध्ये कदाचित पैसे लावलेत, पण त्या बेसिसवर मला किती कॉर्पस मिळणार आहे आणि मला किती मासिक पेन्शन मिळणार आहे ते माझ्या वेतना इतकं असणार आहे का किंवा वेतनाच्या जवळपास असणार आहे का, ज्याच्या बेसिसवर आजचे माझे काही खर्च ठरलेले आहेत. Okay, one. Second important aspect कसं आहे निरंजन, की व्यक्ती जेव्हा रिटायर होते, म्हणजे ती शिक्षक असेल किंवा कोणी असेल, तर जसं जसं वय वाढत जातं तसं तसं खाण्याच्या सवयी या बदलत जातात, किंबहुना माणूस कमी खाण्याकडे माणसाचा कल असतो. बरं, कोविडनंतर आपण हे थोडंसं जागृत देखील झालेलं आहोत, तर त्याच्यावर कदाचित खर्च हा कमी होतो, पण त्याचबरोबर हेल्थवरचा खर्च हा मोठ्या प्रमाणात वाढलेला असतो. म्हणजे आज भारतात डायबेटीसचं प्रमाण म्हणा, बीपीचं प्रमाण म्हणा, कॅन्सरचं प्रमाण म्हणा, ट्युबरक्युलोसिसचं प्रमाण, सो या सगळ्या गोष्टी ह्या वाढत चाललेल्या आहेत आणि याच्यावरचं खर्चाचं प्रमाण देखील वाढत चाललेलं आहे. सो मग म्हणजे ही मी भीती म्हणून निरंजन सांगत नाही आहे, तर हे शाळेच्या प्रकारानुसार जरी बदलणारं नसलं तरीही प्रत्येक शिक्षकासाठी ते गरजेचं आहे. मग तो ग्रँटेड स्कूलमध्ये असेल किंवा नॉन ग्रँटेड स्कूलमध्ये असेल, तो गव्हर्मेंट शाळेमध्ये असेल किंवा खाजगी शाळेमध्ये असेल, ओके, हे तितकंच गरजेचं आहे. हां, आता असं असू शकतं की तो गव्हर्मेंट शाळेमध्ये आहे, त्याचं वेतन हे थोडं अधिक आहे, त्यामुळे कदाचित त्याला इन्व्हेस्टमेंट करताना मोठा पैसा त्याच्याकडे आज हाताशी आहे, त्याचं फक्त प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. जो प्रायव्हेट शाळेमध्ये त्याचं इन्कमच कमी आहे, ओके, त्यामुळे मग त्याला फारसे पैसे इन्व्हेस्ट करता येणार नाही आहेत, तर मे बी 1000 रुपये, 2000 रुपये, 5000 रुपये जे काही शक्य असेल, पण रिटायरमेंट प्लॅनिंगची जर सुरुवात केलेली नसेल, आणि मी जसं म्हणलं की हेल्थ रिलेटेड मोठे इश्यूज जर आले, आता पुण्यासारख्याच ठिकाणी निरंजन 5-10 लाख रुपये हॉस्पिटलमध्ये कुठे जातात हे कळत नाही, आणि जसा जसा काळ वाढत जाईल तशी तशी ती कॉस्ट ही वाढत जाणार आहे. ओके, सो मग माझ्याकडे जर ती पुंजी जमा नसेल आणि मला जर एवढा पैसा खर्च करायला लागणार असेल आणि जर मी प्लॅनिंग केलेलं नसेल, निवृत्तीचं प्लॅनिंग केलेलं नसेल, मला रेग्युलर इन्फ्लो येणारा नसेल, किंबहुना आज जर मी गेलो तर माझ्यानंतर माझी पत्नी, मी शिक्षक आहे, मग मी सरकारी आहे किंवा मी निम सरकारी आहे किंवा मी प्रायव्हेटमधून आहे, तर माझ्या पत्नीला कदाचित जर मी 2005च्या आधीचा शिक्षक आहे तर अर्ध पेन्शन मिळणार आहे, पण मी जर 2005 नंतरचा आहे तर पेन्शन मिळण्याचा काहीच संबंध येत नाही. जे मी NPSमध्ये पैसे साठवलेत ते कदाचित तुटपुंज्या स्वरूपात ते पेन्शन सुरू राहील, पण परत तिच्या अडचणी ह्या असणारच आहेत, त्यामुळे तिलाही योग्य मोबदला मिळावा, पैसा योग्य पद्धतीने तिच्या हातात राहावा, जेणेकरून तिचीही डिपेंडन्सी, तिची किंवा त्याची, ही कोणावरही राहू नये या अर्थाने देखील मग शाळा खाजगी असेल किंवा ती गव्हर्नमेंटची असेल, ते शाळेच्या प्रकारानुसार असं म्हणता येणार नाही, पण जर तुटपुंजा पगार असेल तर ते जास्त महत्त्वाचं आहे, जर जास्त पगार असेल तरीही प्लॅनिंग तितकंच महत्त्वाचं आहे.
बरोबर, खरं आहे. म्हणजे तुम्ही म्हणत तसं प्लॅनिंगला पर्याय नाही आहे आणि प्लॅनिंग जितकं लवकर सुरू करता येईल तितकं उत्तम आहे. एक शेवटचा प्रश्न, शालेय शिक्षण क्षेत्राचा विचार केला तर आजही स्त्रिया या मोठ्या प्रमाणावर आहेत. म्हणजे आकडेवारी जर बघितली आपण शाळांमधल्या शिक्षकांची एकूण, तर 48,76,000 या शिक्षिका आहेत, तर 46,30,000 हे पुरुष शिक्षक आहेत. त्यामुळे मग जेंडरनुसारही शिक्षकांचा गुंतवणुकीकडे, रिटायरमेंट प्लॅनिंगकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो असं वाटतं तुम्हाला?
भारताचा जर विचार केला प्रामुख्याने निरंजन, तर डॉमिनेटिंग मेल संस्कृती ही भारताची कायमच राहिलेली आहे आणि त्यात teachers किंवा शिक्षक हे प्रोफेशन देखील सुटलेलं नाही आहे असं एकंदरीतच जाणवतं. सो जरी 48,76,000 ह्या महिला शिक्षिका असतील आणि पुरुष हे 46,30,000 एवढे पुरुष शिक्षक असतील, म्हणजे कदाचित एकमेव सेक्टर असं आहे की जिथे स्त्रियांची संख्या ही जास्त आहे पुरुषांपेक्षा.
खरंय.
पण इथे देखील परिस्थिती मेल डॉमिनेटिंगच आहे. म्हणजे कुटुंबाचा जर विचार केला तर जरी शिक्षिका घरात असली तरी त्या घरातला पुरुष हा सगळे फायनान्सेस मॅनेज करत असतो. ओके, त्यामुळे शिक्षिकेचा किंवा लेडीजचा कदाचित तिथे म्हणजे त्या प्रामुख्याने कुठेही प्रकाश झोतात तिथे येत नाहीत किंवा ते बघितलं जात नाही त्यांच्याकडून. सो जेंडरनुसार गुंतवणुकीकडे बघण्याचा ओके दृष्टिकोन हा डेफिनेटली इंडियाकडे आहेच, म्हणजे इंडियात तो आहेच आहे, म्हणजे मेल डॉमिनेटिंग आहेच ही इन्व्हेस्टमेंट इंडस्ट्री जेव्हा आपण विचार करतो आणि शिक्षकांचा करतोय तेव्हा तर डेफिनेटली मेल डॉमिनेटिंग ते आहेच. पण रिटायरमेंट प्लॅनिंगकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे हे नक्की खरं आहे. म्हणजे जर एवढ्या लाख 48.46 लाख महिला शिक्षिका असतील आणि जसं आपण एक आई 100 शिक्षकांचा गुरु आहे असं आपण म्हणतो, तर तीच आई शिक्षिका देखील आहे, तर ती हजारो मुलांची माता आहे आणि लाखो मुलांची शिक्षिका आहे. ओके, तर ती जर देश घडवतीये, ती जर प्रामुख्याने लीड करते शिक्षणामध्ये, शिक्षकी पेशामध्ये, तर तिचं प्लॅनिंग, तिचं निवृत्तीनंतरचं प्लॅनिंग हा खूप महत्त्वाचा आहे निरंजन विषय. आणि म्हणूनच आपण म्हणजे मला प्रामाणिकपणे असं वाटतं की हा विषय छेडण्याची अत्यंत गरज होती आणि हा विषय समोर यावा. म्हणजे ह्याच्याकडे ह्यापूर्वी बघितलं गेलेलं नाही आहे असं अजिबात नाही आहे, पण आज जे बघितलं जातं आहे, ओके, म्हणजे काही प्रमाणात आपण इन्शुरन्स करूयात, काही कुठेतरी फ्लॅट घेऊयात, कुठेतरी FD करून ठेवूयात, कुठेतरी RDचे अकाउंट ओपन करूयात, पण होलिस्टिकली retirement प्लॅनिंग असं पर्पजली एखादं प्रॉडक्ट आपल्या किटीमध्ये असावं ज्याने एक मोठा कॉर्पस क्रिएट व्हावा, ज्याने करून मला retirement नंतर निश्चिंत राहता येईल आणि माझी दर महिन्याची सॅलरी ही अबाधित राहील. म्हणजे मी प्रत्येक माझ्याकडे वयस्कर मंडळी जी येतात त्यात मे बी शिक्षक असतील, ओके, त्यांना कायम हा सल्ला निरंजन देतो की तुमचे जे काही पैसे जे जमलेले आहेत, किंवा जे आपण जमवत आहोत त्याचं प्लॅनिंग अशाच पद्धतीने करायचं की तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमच्या पैशांचा पुरेपूर आनंद हा तुम्हाला घेता आला पाहिजे आणि मग त्याच्यानंतर पितृपंधरवडा मुलांना आयुष्यभर साजरा करता आला पाहिजे. असं जर आपण ते प्लॅनिंग ठेवलं तर I think शिक्षकांना, त्या लेडी असतील किंवा जेंट्स शिक्षक असतील, त्यांना कुठली अडचण येणार नाही. आणि म्हणूनच आपण इथे कुठेही रिस्ट्रिक्ट केलेलं नाही आहे निरंजन. जेव्हा आपण शिक्षक हो तुमच्यासाठी असा कार्यक्रम घेतोय तर इथे लेडी शिक्षिका पण येऊ शकतात किंवा जेंट्स पण येऊ शकतात, असं काही नाही आहे. 500-600 लोकांचं आपलं हे प्लॅनिंग आहे. तर प्रत्येक शिक्षकाने, मग ती लेडीज असेल किंवा जेंट्स असेल, त्यांनी इथे यावं आणि ह्या कार्यक्रमाचा पूर्णपणे समजून घेण्याचा आणि त्यांच्यासाठी फायदा करून घेण्याचा म्हणजे त्याच्याकडे बघावं असं मी सांगेल.
खूपच चांगली चर्चा झाली असं मला वाटतंय. त्यामुळेच जाता जाता परत एकदा सगळ्या शिक्षकांना एक अपील आहे. 30 मे 2025 या दिवशी शिक्षक हो तुमच्यासाठी हा खास दिवस क्रिसेंट हा साजरा करणार आहे. तर या कार्यक्रमाला नक्की या. हा कार्यक्रम पुण्यात दरोडे चौक सभागृह BMCC रस्त्यावर इथे संध्याकाळी 5:30 ते 8:30 या वेळेत आहे. यासंबंधी काही तुम्हाला प्रश्न असतील किंवा तुम्हाला स्वतःचं financial planning या संदर्भात काही शंका असतील तर तुम्ही क्रिसेंटला हक्कानं संपर्क साधू शकता. क्रिसेंटचा नंबर देतो, तो प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना किंवा शिक्षकी पेशात जे कोणी आहेत त्यांना नक्की ही लिंक शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, JioSaavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.
शाळेत कधीही पुस्तकी धडे नाही शिकवले, सर तुम्ही तत्वांनी आम्हाला घडवले.
यशाची प्रत्येक पायरी चढताना आजही तुमची शिस्त आठवते. कधी कुठे तुम्हाला भेटताना आजही नकळत अमुच्या मनात येते. एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते. अमुच्या सर टीचर साऱ्यांना क्रिसेंट सुद्धा म्हणते. एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते.
अगदी खरंय. शिक्षक हे प्रत्येकाला फक्त विद्यार्थी म्हणून नाही तर माणूस म्हणून सुद्धा घडवत असतात. अशा सर्व शिक्षकांसाठी 30 मे रोजी Crescent Mutual Fund Distributors Company साजरा करत आहे शिक्षक हो तुमच्यासाठी. आणि म्हणूनच प्रत्येक शिक्षकाला.
एक साथ नमस्ते.
डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा Sounds Great NM Audio Solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.